नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे प्रतिभा प्रकाश. विद्यार्थी मित्रांनो, आज राष्ट्रीय विज्ञान दिन आहे. त्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा दिवस विज्ञान क्षेत्रातील एका महत्त्वाच्या घटनेच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी भारताचे महान वैज्ञानिक डॉक्टर सी व्ही रामन यांनी त्यांच्या प्रसिद्ध रामन परिणाम म्हणजेच रामन इफेक्ट या शोधाची घोषणा केली होती. त्यांच्या या महत्त्वपूर्ण योगदानामुळे एकोणीसशे तीसमध्ये भौतिकशास्त्रासाठीचा नोबेल पुरस्कार त्यांना मिळाला होता आणि भारताच्या वैज्ञानिक वारशाचा गौरव वाढला होता. विज्ञानाचा आपल्या दैनंदिन जीवनावर प्रचंड प्रभाव आहे. आपण ज्या मोबाईल फोनचा वापर करतो, इंटरनेटद्वारे माहिती मिळवतो, औषधोपचार घेतो किंवा अंतराळ संशोधनात नवनवीन यश मिळवतो, या सर्व गोष्टी विज्ञानामुळेच शक्य झाल्या आहेत. त्यामुळे विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा विकास हा केवळ वैज्ञानिकांसाठीच नाही तर संपूर्ण समाजासाठी महत्त्वाचा आहे. आपल्या देशातील अनेक महान वैज्ञानिकांनी विज्ञानाच्या विविध क्षेत्रात मोलाची भर घातली आहे. Doctor A P J Abdul Kalam यांचे अंतराळ संशोधन, डॉक्टर होमी भाभा यांचे अणुशक्ती क्षेत्रातील कार्य आणि डॉक्टर विक्रम साराभाई यांचे इस्रोमधील योगदान यासारखी अनेक उदाहरणे आपल्याला अभिमानास्पद वाटतात. आजच्या विज्ञान दिनाचा उद्देश फक्त भूतकाळातील वैज्ञानिक कामगिरीचे स्मरण करणे एवढाच नसून नव्या पिढीला विज्ञानाच्या दिशेने प्रेरित करणे हा आहे. विज्ञानाच्या मदतीने आपण समाजातील विविध समस्या सोडवू शकतो. पर्यावरणाचे संरक्षण, आरोग्य सुधारणा, स्वच्छ ऊर्जा उत्पादन आणि शेतीतील सुधारणा यासारख्या क्षेत्रात विज्ञान महत्त्वाची भूमिका बजावत आहे. म्हणूनच प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपण वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. केवळ पाठ्यपुस्तकापुरते मर्यादित न राहता प्रयोगशील आणि सर्जनशील विचारसरणी बाळगली पाहिजे. प्रश्न विचारणे, शोध घेणे आणि नवनवीन संकल्पना विकसित करणे या सवयी आपण लावून घेतल्या तर उद्याचा भारत आणखी विज्ञाननिष्ठ बनेल. याच सकारात्मक विचाराने आपण नेहमी विज्ञानाची कास धरायला हवी. आपल्या भारतीयांची वैज्ञानिक परंपरासुद्धा खूप समृद्ध आहे. प्राचीन काळात आर्यभट्ट, भास्कराचार्य, वराह मिहीर आणि गणित आणि खगोलशास्त्रात महत्त्वाचे शोध लावले. आधुनिक काळात भारताने विज्ञानाच्या क्षेत्रात जागतिक पातळीवर स्वतःचे वेगळे असे स्थान निर्माण केले आहे. डॉक्टर होमी भाभा अणुऊर्जेच्या विकासासाठी कार्यरत होते. डॉक्टर विक्रम साराभाई यांनी इस्रो, भारतीय अंतराळ संशोधन संस्था स्थापन केली होती, त्याचे ते जनक होते. Doctor A P J Abdul Kalam क्षेपणास्त्र तंत्रज्ञान आणि विज्ञान प्रसारासाठी योगदान देणारे होते. डॉक्टर जयंत नारळीकर खगोलशास्त्र आणि विज विश्वविज्ञानात योगदान देणारे होते. आजच्या आधुनिक युगात विज्ञानाशिवाय आपण आपले जीवन अशक्य आहे. इंटरनेट, मोबाईल, औषधोपचार, वाहतूक, ऊर्जा स्रोत, कृषी क्षेत्र, औद्योगिक प्रगती या सर्व क्षेत्रात विज्ञानाचा प्रभाव आहे.
अंतराळ संशोधन इस्रोच्या मोहिमांनी भारताला जागतिक स्तरावर प्रतिष्ठा मिळवून दिली आहे. चांद्रयान तीन आणि मंगळयान यासारख्या मोहिमा अत्यंत यशस्वी ठरल्या आहेत. नवीन औषधे, लस आणि वैद्यकीय उपकरणांमुळे आरोग्य क्षेत्रात प्रगती झाली आहे. सौर ऊर्जा, वायू ऊर्जा यासारख्या हरित ऊर्जेच्या साधनांचा विकास विज्ञानामुळे शक्य झाला. नवीन तंत्रज्ञान आणि सुधारित बियाणांमुळे शेती उत्पादन वाढले आहे. तरुणांनी विज्ञान क्षेत्रात पुढे यावे आणि नवनवीन संशोधन करावे यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त शाळा, महाविद्यालय, संशोधन संस्था येथे विविध प्रयोग, प्रदर्शन आणि कार्यशाळा आयोजित केल्या जातात. म्हणूनच आपण वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे आणि अंधश्रद्धा टाळली पाहिजे. विज्ञानाच्या मदतीने समाजात सुधारणा घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजेच राष्ट्रीय विज्ञान दिन केवळ एका दिवसापुरता सीमित नसावा, तर तो विज्ञानाच्या महत्त्वाच्या महत्त्वाची जाणीव करून देणारा उत्सव असावा. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या मदतीनेच आपण भविष्यातील आव्हाने पेलू शकतो. म्हणूनच नव्या पिढीने वैज्ञानिक विचारसरणी स्वीकारून देशाच्या प्रगतीसाठी योगदान द्यावे. विज्ञान हे केवळ माहिती मिळवण्याचे साधन नाही, तर ते जीवन जगण्याची नवीन दृष्टी आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विज्ञान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.